नमस्कार मित्रांनो, मी अजित कदम तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आज ह्या एका.
या नवीन व्हिडिओमध्ये. राज्यमाता खिल्लार प्रेमीवरती परवाच आपण एका गाईचं चंद्रा कालवडीचं ढवळ जेवणाचं शूट घेतलं होतं. रील इतक्या व्हायरल झाल्या की चोवीस तासामध्ये पाचशे के क्रॉस केलेले आहेत ह्या रीलनी. आणि त्या सगळ्यांमध्ये कमेंट जास्त यायला लागले की कार्यक्रमाचं पूर्ण शूट आम्हाला पाहायचं आहे, तर ते तुम्ही पूर्ण दाखवता येईल, कारण रीलमध्ये फक्त तीस ते चाळीस सेकंदाची आपल्याला रील बनवता येते. तर आपण पूर्ण शूट कव्हर करायचं <clears throat> प्रयत्न करतोय ह्या व्हिडिओच्या माध्यम माध्यमातून. तर चंद्रा कालवडीचं सातव्या महिन्यामध्ये आपण ढोहाळे जेवण घातलेलं आहे. भोसरे गावचे श्रीमंत बागल यांच्या घरी हे कुर्डूवाडी हे शूट झालेलं आहे. त्यांनी एवढा मस्त भारी प्रोग्राम केलेला मी पहिल्यांदा आयुष्यामध्ये पाहिलेला आहे. तर त्यांच्यासोबत दुसरीही त्यांच्या गोट्यामध्ये गाय होती, ती गाय तिला पण सजवलेलं होतं. तर चंद्राला आंघोळ जसं व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं, सुरुवातीला धुवून घेतली. धुवून घेतल्यानंतर ते रंगरंगोटीचं थोडं झालं, शेंबी घालण्यात आली. पुसेगावमध्ये नंबर घेतलेला ते फूल तुम्हाला वरती दिसतंय. त्याच्यानंतर तिथे आम्हाला पृथ्वीराज बाबर हे पण शूटला आलेले होते, त्यांचंही थोडं त्यांनीही शूट घेतलेलं आहे, त्यांच्या आयडीला ते भेटणार आहे तुम्हाला पाहायला. त्यानंतर योगेश चव्हाण हे आडीवचे आपले वळू मालक ते पण आलेले होते, ते पण तुम्हाला पाहायला मिळतील. तर सर्वप्रथम कार्यक्रम सुरुवातीला महाराजांच्या प्रतिमेचं हार घालून सुरुवात करण्यात आली, दीप प्रज्वलित करण्यात आला आणि त्याच्यानंतर सुरुवात अशी झाली बघा. पूर्ण रांगोळ तिथं केलेला, मंडप टाकलेला आणि ही पूर्ण रांगोळ बागल यांच्या कुटुंबातली कन्या तिने ते केलेलं होतं. चार जण कुटुंबामध्ये आहेत, मुलगा नोकरीला लागलेला आहे, पती पत्नी आणि ती ताई या तिघांनी मिळून हा पूर्ण कार्यक्रम आयोजित केलेला होता. तर क्राय कार्यक्रमामध्ये सर्व प्रथम आत आल्यानंतर तिला बांगड्यावरून शिंगामध्ये घालण्यात आले, चुडे घालण्यात आले आणि मानाची पहिली साडी ह्यांची ती गायीवरती टाकून ते एकदम व्यवस्थित फिक्स करून घेतली. ती इतकी भारी दिसत होती बघा. आणि मंडपामध्ये आणि प्रेग्नेन्सीमध्ये गाईचं रूप एकदमच असं खुलून दिसत होतं. तर सर्वात प्रथम ताईंनी ओटी भर ओटी भरली, साडी टाकली आणि ते ओटी आहे ते दादानंतर गळ्याला बांधणार आहेत. तर असा तुमच्याही कुठे कार्यक्रम होत असेल किंवा तुम्हीही पाहिला असेल तर तुम्ही पाहिलेल्या कार्यक्रम आणि ह्या कार्यक्रमामध्ये तो तुम्हाला कोणता आवडला ते कमेंट करायला विसरू नका. आणि ओटी भरायची झाल्यानंतर आशीर्वाद घेतल्यानंतर ती ओटी त्यां गाईच्या मा मानेला ती लावली जाणार आहे, बांधली जाणार आहे. त्याच्यानंतर आपण बाकींच्या ज्या सुवासिनी आहेत त्या ओटी भरण्यासाठी पुढे येणार आहेत. तर साडेतीनशे लोकांचा स्वयंपाक केलेला होता. समोर तुम्हाला कॉटवरती त्या मूर्त्या दिसतात गाय वासराच्या, त्या मूर्त्या सुंदर मूर्त्या ह्या रिटर्न गिफ्टसाठी त्यांनी आणलेल्या होत्या. याच्या मागं एकच संकल्पना होती की गाईला तर सगळेजण आणतात आहेर वगैरे, जसं ह्यांना पण दोन कपड्यांचे फुल पोशाख आहेर झाले पाहुण्यांकडून. तर ते रिटर्न गिफ्ट ह्याच्यासाठी होतं की प्रत्येकाला घरामध्ये दारामध्ये गाई सांभाळणं पॉसिबल होत नाही, त्यांच्या ह्या मूर्तीच्या माध्यमातून त्यांच्या घरामध्ये ती गाई जावी, प्रत्येकाच्या घरोघरी ती पोचावी, याच्यासाठी ते मूर्त्या त्यांनी रिटर्न गिफ्ट म्हणून आणलेला. खूप चांगला विचार होता आणि खूप मनाला भावण्यासारखा हा विचार आहे. तर बघू शकता कार्यक्रमामध्ये महिला ह्या खूप साऱ्या संख्येने तिथं झालेल्या होत्या. ओव्या गा गाणी माईकवरती चालू होती, समोर ओटी भरायला चालू होतं, रिटर्न गिफ्ट ओटी भरल्यानंतर द्यायलाही चालू होतं ताईकडून. तर त्या सगळ्या येणाऱ्या सुवासिनींना रिटर्न गिफ्ट म्हणून ते गाई वासरू मूर्ती दिली जात होती, जेणेकरून त्या प्रतिमेचं दिवाळीमध्ये बा वसुबारसा दिवशी तरी का होईना पण पूजन व्हावं. प्रत्येकाला दारामध्ये गाईला गात चारायला किंवा पाळायला पॉसिबल होत नाही, त्यांच्यासाठी देव्हाऱ्यात किंवा त्यांच्या घरामध्ये तरी तिचं पूजन व्हावं. आणि ह्यातून एकच संदेश जावा की खिल्लार जोपासना आणि संगोपन हे वाढलं पाहिजे. तर बघू शकता किती भारी प्रतिसाद तिथं मिळाला. आपल्या रील खूप व्हायरल झाल्या आणि कार्यक्रमचं पूर्ण शूट मालगावकडून पण मागवण्यात आला आणि बऱ्याच भगिनींनी मला ते आणि भावांनी पण कसं झालं पूर्ण कार्यक्रमाचं शूट, तर एकंदरीत काहीतरी तेरा मिनिटाचा हा पूर्ण व्हिडिओ आहे. तर तो तुम्हाला टप्प्याटप्प्याने कसं केलं आणि शेवट तर खूप भारी आहे. शेवटला त्यांची मुलाखत आहे, थोडीशी बाईट आहे, ती तुम्ही बाईट पण बघून घ्या की खिल्लार गाई त्यांच्या आयुष्यात येण्या अगोदर त्यांचं आयुष्य कसं होतं आणि आयुष्यात आल्यानंतर ते कसं झालं. तर शिदोरी पण होती बघा तिथं, शिदोरी पण ओपन करण्यात आली, लाडूची शिदोरी आलेली होती. खूप भारी कार्यक्रम, म्हणजे कुठेही चूक न काढता या येऊ नये असा हा कार्यक्रम झालेला. आणि आपल्या लेकीचं वगैरे तर सगळे करतातच, सुनेचं करतात, पण एका देशी गाईचं त्यांनी केलं आहे आपल्या लेकराप्रमाणे, ते एक कौतुकास्पद होतं असं मला वाटतं. तर तुम्ही तो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि कोण कोण आलतं हे सगळे गावातल्या सुवासिनी आहेत, पुरुष मंडळी पण भरपूर संख्येने उपस्थित होती, त्यांचाही सहभाग होता. आणि विशेष म्हणजे आमची चंद्रा जी आहे ती स्टेबल थांबलेली होती आणि सगळ्यांना म्हणजे असं मस्त हळदी कुंकू लावू देत होती, ओटी भरू देत होती आणि खूप चांगला सपोर्ट तिचा झाला. दोन तीन तास तिला उभं राहायला लागलं, पण माणसाची गर्दी बघता देशी जनावर जास्त असं आराम करत नाही, टवकारून उभा राहत होते. कान बघू शकता कंटिन्यू तिचे असे पुढं मागं होतात. नंतर थोडेसे तिचं कौतुकही झालं आणि थोडेसे तिला थांबावं लागलं याच्या निमित्ताने.
पण एकदम शांत, एका दाव्याने दोन दाव्याने ती व्यवस्थित उभा राहत होती. लहान मुलीं मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत खूप सारी लोकं तिथं आलेली होती आणि त्यांचा सगळ्यांचा प्रतिसाद मिळाला बागल कुटुंबियांना. आणि कमेंट तर इतक्या भारी भारी आलेल्या आहेत आपल्या व्हिडिओला की खूप नशीबवान असं. आणि फोटो काढायलाही ती एक स्टार झालेली होती त्या दिवशी. तर बघू शकता पाठीमागं आजीलाही मोह आवरला नाही की तिच्यासोबत आपण एक फोटो काढावा ह्या जमान्यातही. तर नातीला असेल, सुनेला असेल किंवा लेकीला असेल, तिने तो कॅमेरा देऊन फोटो काढला तिच्यासोबत, गाईसोबत. तर या व्हिडिओमधून हेच तुम्हाला दिसते की कॉटवरच्या मूर्त्या संपत आल्या, सुवासनी पुढे येत आहेत आणि प्रत्येकाला ते गिफ्ट दिलं जात आहे, प्रत्येकाला फोटो काढले देऊ दिले जात आहेत. आडीवचे आमचे मित्र योगेश चव्हाण वळू मालक आहे, त्यांच्याकडे कपिला वळू आहे, khillar वळू आहेत आणि खूप भारी. आणि चंद्राचं एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर चंद्राने नंबर घेतलेला आहे. पुसेगावमध्ये चौथा नंबर आत्ता झालेला आहे दोन हजार चोवीस पंचवीस स्पर्धेमध्ये, इंदापूरमध्ये दुसरा नंबर घेतलेला आहे. तर खूप अशी देखणी कालवड आहे. तर स्त्रियांसोबत बघा, पुरुषांनाही मोह आवरला नाही की त्याच्यासोबत आपण एक फोटो क्लिक केलाच पाहिजे आणि या कार्यक्रमाचं एक शोभा वाढवली पाहिजे. प्रत्येकजण पूर्ण कार्यक्रम होईपर्यंत थांबलेला होता आणि इतका भारी सुंदर कार्यक्रम झाला की विचारू नका. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. प्रत्येकजण येईल तो तिचा फॅन झालेला होता चंद्राचा आणि मालकानेही खूप भारी केलेलं होतं. कमी वेळामध्ये इतकं चांगलं नियोजन त्यांनी केलं आणि आम्हाला शूटसाठी बोलवलं. पृथ्वीराज बाबर आणि राज्यमाता खिल्लार प्रेमीचे अजित कदम मी स्वतः तिथं होतो. दोन्ही यूट्यूब चॅनलला तुम्हाला याचे पूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि किती पोज पण किती भारी देते बघा, कान वगैरे एकदम व्यवस्थित रा उभा राहण्याची तिची स्टाईल, वरती मान करून कधीही तिची मान खाली होत नाही, एकदम रुबाबात कालवड उभा राहते. आणि हे जे शूट आहे ते कार्यक्रम संपल्यानंतर, जेवण झाल्यानंतर छोटं छोटं शूट होतं. कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर आपल्या ह्याच्यामध्ये जे असतं की ते एक विचार झाकून वाट्या ठेवल्या जातात आणि त्यात बघितलं जातं की ते कुठल्या वाटीला सर्वप्रथम टच करते आणि त्याच्यामध्ये काय निघतं, त्याच्यावरती मुलगा होणार की मुलगी असं एक केलं जातं. तर तोही प्रकार त्यांनी इथं ते केलेला होता. दोन्ही वाट्यामध्ये एका जिलेबी आणि पेढा ठेवलेला एका वाटीमध्ये आणि ते बघू शकता तुम्ही तुमच्या डोळ्यांनीच बघा की तिने काय चूज केलेलं आहे. तर ते बघा अलीकडली वाटी, त्या वाटीखाली निघाली ती जिलेबी बघू शकता, जिलेबीचा येडा निघालाय. म्हणजे इतकं तिला समजतं माणसाप्रमाणे सगळं. तिने दुसऱ्या वाटीला टच पण नाही केलेला, त्या वाटीलाच टच केला होता आणि ती जिलेबी निघालेली. आणि सगळ्यांमध्ये आनंदाचं वातावरण त्यावेळेस तिथं होतं. आणि हा पूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर एक पद्धत असते की खूप सारे लोक आलेले असतात, एक नजर लागू नये म्हणून मालकिनीने ती काळजी घेतलेली.
त्यांनी ते पूर्ण सामान आणून तिची नजर काढली. खूप भारी कार्यक्रम आणि एकदम मस्त हा कार्यक्रम पार पडलेला. आणि नजर काढल्यानंतर आपण त्यांची छोटीशी बाईट घेतली, ती बाईट ही तुम्हाला आता शेवट दिसणार आहे.
नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. श्रीमंत गोरख बागल, मुक्काम पोस्ट भोसरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बरचे आहे.
हां
कालवड किंवा खिल्लार आपल्या दावणीला येण्या अगोदर परिस्थिती कशी होती आणि ज्यापासून तुम्ही याचं म्हणजे सांभाळ करताय तेव्हापासून परिस्थितीत काय बदल झाला?
हां हां ते ज्यावेळेस आपण आणायच्या आधी का तसं हे होतं जरा, ज्यावेळेस आपण आणली त्यावेळेसपासनं बरेच अनुभव चांगले आले.
घरामध्ये
हां, घरामध्ये किंवा अकरा महिन्यात मुलगा भरती झाला, परत मुलगा नोकरीला, आणि एक गाय आणली त्यावेळेस बोरचं पाणी वाढलं.
मुलगा नोकरीला लागला. बर बर, म्हणजे खूप सारा बदल याचा सेवा केल्यामुळे तुम्हाला जाणवला.
हां, बदल भरपूर झाला, बदल झाला, त्यामुळं आपल्यालाही घालू वाटले म्हणून आपण घातलेला आहे.
आज कार्यक्रमाचं नियोजन कसं कसं केलं होतं, किती लोक सांगितले आणि कसं तुम्ही केलं?
एक तीनशे माणसाचं जेवणाचं नियोजन होतं आणि शंभर मूर्त्याचं वाटप होतं.
बर, बघू शकता ह्या गाय वासराच्या मूर्त्या त्यांनी वाटपासाठी आणल्या होत्या रिटर्न गिफ्ट म्हणून. ज्याच्या दारात जरी गाय नसली तर त्याच्या घरात तरी ह्या निमित्ताने गाय जाईल आणि त्याचं पूजन होईल, एक ध्येय त्याच्या मागं होतं.
हां,
आता तुम्ही किती जण आहे कुटुंबामध्ये आणि कोण कोण याचा सांभाळ करतो?
आम्ही चौघजण आहे.
हा,
तर आम्ही आता मुलगा गेला ट्रेनिंगला, आता आम्ही तिघं बी करतो.
बर. नमस्कार ताई, तुम्ही काय काय बघताय गाईचं?
बोल, कसं काय काय रोज काय करतात ते सगळं सांगा.
सोड बांधून सेवा करायची.
नेहमीची तिची सेवा करायची, धुणं पाणी खाऊ घालायचं.
बर, तुम्हाला काय असा फरक जाणवला का वेगळा, की आपल्या गाय आल्यापासून आपल्या आयुष्यात काय काय वेगळे बदल झाले?
तेव्हापासून भरपूर बदल झालेला आहे.
हम्म म्हणजे कुठल्या गोष्टीची अडचण झालेली?
अडचणच आली नाही तेव्हापासून आम्हाला.
ताईला कसा नाद लागला?
ज्यावेळेस आपण गाय आणली का त्यावेळेसपासून आपल्याला कुठल्याच काय ह्याच्यात म्हणजे अडचण झाली नाही काय.
हा, अडचणच नाही.
हां,
आणि एवढं चांगलं सांभाळलंय तुम्ही सगळ्यांनी मिळून आणि एवढा चांगला मोठा कार्यक्रम केलाय त्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद मनापासून. बघू शकता आता लोक गेलेले, गर्दी संपलेली, आपण त्यांची बाईट घेतली, पण सगळे व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक I D वरती पाहायला मिळणार आहेत की चंद्राचं ढवळ जेवण किती मोठ्या प्रमाणात त्यांनी घातलंय आणि चंद्रा किती एक चांगल्या प्रकारे तयार झालेले आहे. पहिल्या वेताचे किती महिन्याची कालवड?
आता ही अडीच वर्षाची आहे,
अडीच वर्षाची. आणि किती महिन्याची प्रेग्नेंट आहे?
आता सातवा महिना चालू आहे.
सातवा महिना चालू आहे.